माझ्यावर लावलेले सर्व आरोप खोटे आणि बिनबुडाचे आहे आणि माझ्यासोबत दहेगाव धांदे गावाची नाहक बदनामी करणाऱ्या लोकांविरोधात कारवाई व्हावी याकरिता पत्रकार परिषदेच्या माध्यमाने मी माझी व्यथा आपणासमोर मांडत आहे, असे उद्गार दहेगाव धंदे शाळेतील मुख्याध्यापिका सुनंदा वानखडे यांनी व्यक्त केले. लहान मुलांना मिळणाऱ्या खिचडीचे वाटप करण्याचे काम मागील काही वर्षापासून माधुरी रंगारीकडे होते आणि कोरोनानंतर शाळा सुरू झाल्यावर विद्यार्थ्यांना खिचडी बनवून देण्यास माधुरी सतत नाकारत होती आणि टिफिनमध्ये खिचडीचे वाटप करताना कमी धान्य देत होती. ही बाब माझ्या लक्षात आल्यावर मी तिला विचारले असता तिने उलट एकेरी भाषा करत मला म्हटले की तुला जे करायचे आहे करून घे, माझे काही वाकडे होत नाही. आणि मी तिला स्वयंपाक खोलीची चाबी मागितली असता तिने देण्यास नकार दिले. मी हे सारे प्रकार शाळा समितीला सांगितले असता शहानिशा केल्यावर त्यांच्या सुद्धा लक्षात हे गैरप्रकार आल्यामुळे शाळा समितीने सर्वांमते तिला कार्यमुक्त केले आणि तिच्या जागी नियमाप्रमाणे जे गरजू आणि पात्र उमेदवार होते त्यांची निवड सरपंच अजिंक्य धंदे समोर केली. परंतु आपण करत असलेले गैरप्रकार लोकांच्या लक्षात आल्यामुळे उलट माझी आणि शाळेची बदनामी करत काही राजकीय मंडळींना संगनमत करून माझ्यासोबत माझ्या मुलीला शिक्षणापासून वंचित केले असे आरोप लावले. वास्तविक एप्रिल महिन्यात माधुरी रंगारीने स्वतःच्या सहीने अर्ज करून मुलीचा शाळा सोडण्याचा दाखला मागण्यासाठी अर्ज केले आणि आम्ही रीतसर तिला दाखला दिला. त्यामुळे तिने लावलेले सर्व आरोप आकाशापोटी असून स्वतः करत असलेले गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे माझी आणि गावाची बदनामी केली आहे. ही बाब मी जिल्हाधिकारी प्रेरणा देशभ्रतार समोर व शिक्षक विभाग समोर मांडली आहे. मी त्यांच्या मुलीला शिक्षणापासून वंचित केले नाही. यावेळी पत्रकार परिषदेचे सरपंच अजिंक्य धंदे, शाळा समिती अध्यक्ष सीमा गायकवाड, समिती सदस्य दीपाली साळवे, किरण धंदे, सहाय्यक शिक्षक रवींद्र कुठे आणि गावकरी उपस्थित होते. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, पुलगाव.